sharad pawar, तुमची प्रत्येक कृती संशयास्पद आहे. मराठ्यांच्या राजकारणात पण तुम्ही राजकारण खेळताय, पण पेट्रोल टाकूनच ठेवायचं आणि काडी घेऊन फिरायचं, याला कोण म्हणणार ना? या महाराष्ट्रात स्थान नाही. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण, उद्धव ठाकरे, काँग्रेस, sharad pawar, काय वाटत नाही? मुख्यमंत्री होते, मराठा मुख्यमंत्री होते, का नाही केलं? ही भांडणं तुम्हाला अभिप्रेत आहे, तुम्ही चालत येतात आणि पेटवता लोकांची म्हणा. का नाही शांततेचा एखादा मोर्चा काढला की महाराष्ट्र शांत व्हा, जातीचं राजकारण नको, पुतळा पडला चला आपण एकत्र होऊया, यापेक्षा चांगला देखणा पुतळा तयार करूया बोलला असता तुमची कीर्ती वाढली असती हो. sharad pawar, तुमची प्रत्येक कृती संशयास्पद आहे. मराठ्यांच्या राजकारणात पण तुम्ही राजकारण खेळताय. वय वर्ष 83 पर्यंत तुम्ही स्वतःच्या जातीला न्याय देऊ शकला नाही. आता मराठी घुसलात ना याला कोणाला घेऊन, मला माहिती आहे. माझं पण इंटेलिजन्स डिपार्टमेंट सेपरेट आहे, कोणाला घेऊन कोणाला आहे. एक मला फोन आला सुरुवातीला, जरांगेचं आंदोलन चालू झालं, फोन आला. पहिल्यापासून शिवाय बोला, चांगल्या सरी नाही बोल. मला काय रे? नाही तुम्ही विरोध येते बोला आणि मग शिव्या चालू. मी म्हणलं बरं, तुझा घरचा ऍड्रेस देऊन येतो रात्री तुझ्या घरी देतो. शिव्या माझ्या घरचाच ठेवतो. आणि आमच्या PA दिला, बोलायचा ऍड्रेस बिड्रेस काढ आणि पोलिसांना कंप्लेंट. कोण निघावा? शरद पवारांचा कार्यकर्ता चव्हाण. हे खेळ का खेळता? शिव्या घेऊन मला काय होणार नाही. त्याचा ऍड्रेस मिळाल्यावर माझी जी प्रक्रिया असेल तर त्याला संरक्षण घ्यावं लागेल ना. हे खेळ आमचे वरिष्ठ करतात. छत्रपतींचा हा महाराष्ट्र लोक कल्याणकारी बनावा हे ध्यानी मनी पवार यांच्या असायला हवं. आमच्या सरकारने सांगायला नाही, थांबा, वाद नको, बसूया आपण, चला पुतळा पळत बसूया, मी तुम्हाला चांगला ऍड्रेस देतो या ओळखीचा जुना. बोला ना, कोण नाही म्हणणार आहे. पण पेट्रोल टाकूनच ठेवायचं आणि काडी घेऊन फिरायचं, याला कोण म्हणणार ना? या महाराष्ट्रात स्थान नाही. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण, उद्धव ठाकरे, काँग्रेस, sharad pawar, काय वाटत नाही? दुसऱ्याने तर सोडले हो, पत्रकार कोणतं आहे तो.